आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
Preview.
शाळेच्या गेटचा लोखंडी दरवाजा अंगावर पडून विद्यार्थ्याचा मृत्यू. करवीर तालुक्यातील केर्ले येथील कन्याकुमार विद्यामंदिर शाळेच्या गेटचा लोखंडी दरवाजा अंगावर पडून जखमी झालेल्या सहावीतील विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. स्वरूप दीपकराज माने, वय 13, राहणार केर्लेपैकी मानेवाडी असे मृत विद्यार्थ्याचे नाव आहे. ही दुर्दैवी घटना सकाळच्या सुमारास घडली. मुलाचा अपघाती मृत्यूने गावात हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेची करवीर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी, मानेवाडीतून मराठी शाळा 1.5 किलोमीटर लांब असल्याने आपल्या दोन्ही मुलांना दुचाकीवरून गुरुवारी सकाळी शाळेत सोडून आले होते. शाळेतील परिपाठ झाल्यानंतर विद्यार्थी वर्गात गेले होते. शिक्षकांनी हजेरी घेतल्यानंतर शिक्षकांना सांगून स्वरूप लघुशंकेसाठी वर्गाबाहेर गेला. शाळेतील गेटच्या दरवाजातून जात असताना अचानक नादुरुस्त असलेले लोखंडी गेट स्वरूपच्या अंगावर पडल्याने डोक्याला गंभीर जखम होऊन रक्तस्राव झाला. बेशुद्ध अवस्थेत त्याला उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केले, मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मृत झाल्याचे घोषित केले. त्याच्या पश्चात वडील, आई, भाऊ असा परिवार आहे. सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.